दलितमित्र भाई दिनकररावजी यादव यांच्या जयंतीनिमित्त श्री दत्त साखर कारखाना शिरोळच्या वतीने विनम्र अभिवादन. शिरोळ साखर कारखान्याचे आद्य संस्थापक, माजी आमदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, दलित मित्र स्वर्गीय दिनकररावजी भाऊसाहेब यादव यांची जयंती श्री दत्त साखर कारखान्याच्या मुख्य कार्यालयीन इमारतीसमोर उभारण्यात आलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विनम्र अभिवादन करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील अप्पा गणपतराव अप्पासाहेब पाटील यांनी स्वर्गीय दिनकररावजी यादव यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. स्वर्गीय विश्वासराव घोरपडे सरकार यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक व स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या पूर्णाकृती कुत पुतळ्यास संचालक अनिलकुमार यादव तसेच स्वर्गीय दत्ताजीराव कदम अण्णा यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास रणजित कदम यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित संचालक, इतर मान्यवर व उपस्थित उपस्थित यांनी पुष्पकमल अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी शीतल बागे, जय किसान शेतकरी संघटना भोज, महादेव कुलकर्णी कुन्नूर, कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, सिद्धगोंडा पाटील, सुरेश कांबळे, महेंद्र बागे, विजय सूर्यवंशी, मंजूर मिस्त्री, तसेच सेक्रेटरी अशोक शिंदे, शेती अधिकारी श्रीशैल हेगाणा, works manager I M Mulani, production manager V V Shinde, distillery manager S K Yadav, Urjankur manager V R Ingale, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगुले, guest house incharge Shaktijit Gurav, sanitary inspector Balasaheb Gawade, garden supervisor Pramod Patil, labour welfare officer J B Desai, head time keeper Rajendra Keripale, civil engineer L P Patil, civil engineer Yashwant Mane, Anil Sutar, purchase officer V T Mali, store keeper S V Shinde, chief security officer P M Chougule, I T आयचे प्राचार्य बी बी पाटील, कामगार युनियनचे सेक्रेटरी अरुण पाटील यांचेसह कामगार सोसायटी, श्री दत्त भंडार शर्करा औद्योगिक श्रमिक संघ यांचे पदाधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.